राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडीत घमासान लढाई होण्याची चिन्ह असून स्थानिक पातळीवर विधानसभा मतदारसंघातही राजकीय मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघात सलग दोन वेळा विजय मिळवलेले राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी कोट्यावधींच्या विकास कामाचा धडाका लावलाय. तरी आमदार जगताप यांची हॅट्रिक रोखण्यासाठी महाविकास आघाडीनं देखील कंबर कसली आहे. महाविकास आघाडीतील तीनही पक्षात अनेक जण विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी करिता इच्छुक आहे. याच दरम्यान आता माजी महापौर संदीप कोतकर यांचं नाव नगर शहरातील उमेदवारीसाठी पुढे आलंय. भाजप तसेच राष्ट्रवादी congress शरदचंद्र पक्षाकडूनही कोतकर रिंगणात उतरतील अशी चर्चा सुरू झाली आहे. याबाबत स्वतः कोतकर यांच्याकडून दुजोरा मिळाला नसला तरी त्यांचे समर्थक संदीप दादा हे उमेदवार असतील अशीच चर्चा खाजगीत करतायत. maharashtra त आता लवकरच विधानसभेचं बिगुल वाजेल. maharashtra त महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या ahmednagar विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार संग्राम जगताप आणि माजी महापौर संदीप कोतकर यांच्यात लढत होणार असल्याचं बोललं जात आहे.
खरे तर नगर शहरातील राजकारणावर सुरुवातीपासूनच जगताप कोतकर परिवाराचे वर्चस्व राहिलेले आहे. पुढे त्यांच्यात नातेसंबंधही जुळून आले. अशा वेळी आमदार जगताप यांच्या विरोधात खरंच कोतकर रिंगणात उतरतील का हा प्रश्नही विचारला जात आहे. न्यायालयीन लढाई शिक्षेमुळे माजी महापौर संदीप कोतकर यांना नगर जिल्ह्यात येण्यास बंदी आहे. त्या केसचं काय होणार आणि न्यायालयाकडून त्यांना नगर शहरात येण्याची परवानगी मिळणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या दृष्टीने कोतकर कायदे तज्ज्ञांचे मत घेत असल्याचे सांगण्यात येत आहे.
कोतकर शहराच्या राजकारणात परतल्यास मोठ्या राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. याला कारण महापौर असताना संदीप कोतकर यांनी केलेली विकास कामं. तेव्हापासून त्यांच्याकडे भावी आमदार म्हणून पाहिलं जात होतं. केडगाव उपनगर कोतकरांचा बालेकिल्ला आहे. त्यांच्या अवतीभोवतीच केडगावचं राजकारण फिरतं. आता केडगावकरांनाही संदीप दादा खरंच आमदार होतील का याची उत्सुकता लागली आहे. मध्यंतरी नेप्ती उपबाजार समितीला माजी सभापती भानुदास कोतकर यांचं नाव देण्यात आलं आणि या कार्यक्रमात भानुदास कोतकर यांचं अतिशय भव्य स्वरूपात स्वागत झालं.
नगर शहर आणि तालुक्यातील कोतकर समर्थकांनी कार्यक्रमाला गर्दी केली होती.
राज्यातील मागील तीन चार वर्षात राजकीय परिस्थितीत पूर्ण बदलली आहे. घराघरातील उमेदवार एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. अशा वेळी जगताप व कोतकर समोरासमोर उभे राहिले तरी फारसे वेगळे ठरणार नाही, असाही एक सूर लावला जात आहे. अर्थात अनेक वर्षाचा गॅप व आमदार जगताप यांनी दहा वर्षात शहरात उभी केलेली समर्थकांची फळी आणि कोट्यावधींची विकास कामे त्यांच्यासाठी प्लस पॉइंट ठरणार आहे. त्यामुळे कोतकर यांनी उमेदवारी केली तरी त्यांच्यासाठी निवडणूक सोपी नसणार हे सुद्धा तितकेच खरे आहे.
ahmednagar शहरात विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षातील इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. महायुतीत नगर शहराची जागा अजित पवार गटाकडेच राहणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. तर विद्यमान आमदार संग्राम जगताप हेच उमेदवार असतील यात काही शंका नाहीये. परंतु त्यांना आव्हान देण्यासाठी congress, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट, ठाकरे गटातील इच्छुक पुढे सरसावलेत. महाविकास आघाडीत आपल्याला जागा सुटेल या आशेनं अनेक इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महायुतीतील भाजपने देखील मतदारसंघावर दावा केलाय. यासाठी वरिष्ठांना साकडं घालण्यात येत आहे.
अनेक इच्छुकांची चर्चा असताना गेल्या काही दिवसांपासून माजी महापौर संदीप कोतकर यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. संदीप कोतकर यांची उमेदवारी या संदर्भात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी प्राथमिक चर्चा झाल्याचेही बोलले जात आहे. याशिवाय भाजपचाही पर्याय त्यांच्यासाठी खुला असेल. कायदेशीर अडचणी सुटल्या तरी कोतकर थेट विधानसभेच्या आखाड्यात दिसतील असे चित्र निर्माण केले जात आहे.
कोतकर यांच्या उमेदवारीबाबत कोणीही उघडपणे बोलण्यास तयार नाहीये. परंतु तसं झाल्यास जगताप विरुद्ध कोतकर अशी मोठी लढत समोर येण्याची शक्यता आहे. परंतु कोतकर यांना महाविकास आघाडीतील इतर पक्षांची कितपत साथ मिळेल हा देखील प्रश्नच आहे. कारण बहुतेकांचं राजकारण आतापर्यंत कोतकरांच्या विरोधात राहिलंय. तुर्तास तरी या फक्त चर्चा असून घोडा मैदानही आता जवळच आलंय. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या फटाक्यांबरोबरच कोणते राजकीय फटाके वाजणार याकडे नगरकरांचं लक्ष लागलंय.